मुक्रामाबाद बामणी रोडवरील शशिकला डेअरी फार्ममध्ये मध्यरात्री घडलेल्या भीषण घटनेने परिसर हादरला आहे. स्वतःच्या कष्टातून डेअरी व्यवसाय उभारलेल्या बालाजी आप्पा खंकरे यांच्या डेअरीवर निसर्गाच्या प्रकोपाने मोठा आघात केला आहे. एका रात्रीत आलेल्या पाण्याच्या मोठ्या लोढ्यामुळे तब्बल 40 म्हशीचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे खंकरे यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाच्या पंचनाम्यानंतर 40 म्हशीपैकी 30 गुदमरून मेली तर 10 वाहून गेल्याने 30 म्हशीचे डेअरी फार्मच्या बाजूस मोठासा खड्डा करून पशुवैद्यकीय टीमच्या हस्ते विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी धनराज मुरकीकर, पशुविस्तार अधिकारी, पंचायत समिती मुखेड, प्रकाश दोंड, पशुवैद्यकीय अधिकारी मुक्रामाबाद, शेख जुनेद, पशुवैद्यकीय अधिकारी गोजेगाव, पशुधन पर्यवेक्षक अशोक चव्हाण, ज्ञानेश्वर इंगळे, PP Ballewad उपस्थित होते. या घटनेमुळे केवळ एक कुटुंब उद्ध्वस्त झालेला नाही, तर सुशिक्षित तरुणाच्या शेती व्यवसायाकडे वळण्याच्या प्रयत्नांनाही मोठा धक्का बसला आहे. रोजगारीतून मार्ग काढण्यासाठी उभारलेली ही डेअरी एका रात्रीत होत्याचं नव्हतं झाली. पीडित शेतकरी खंकरे यांनी शासनाने तातडीने आर्थिक मदत करून पुन्हा उभे राहण्याची सहकार्य करावे अशी मागणी आमच्या न्यूज चॅनलशी बोलताना केली आहे.
माझं नाव बालाजी शंकरप्पा खंकरे, राहणार मुक्रामाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणाला रहिवासी असून मी गेले 10 वर्ष झालं दूध उत्पादक शेतकरी म्हणून या भागात काम करत असतो. माझ्याकडे जवळपास 40 हरियाणाहून आणलेल्या म्हशी होत्या आणि 15 गिरगाई होत्या. त्यापैकी फक्त एक गिरगाय राहिली आमच्या आणि बाकी सगळे वाहून गेले पुरामध्ये. आणि आता सध्या आपण मागे बघितलं असेल, त्याची विल्हेवाट लावणं चालू आहे. आणि जवळपास हा 1.25 करोड रुपयाचा प्रोजेक्ट होता आणि मी या भागातला युवा शेतकरी या असल्यामुळे माझ्याकडे भरपूर लोक यायचे आणि मी या भागामध्ये जवळपास हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात या ठिकाणाहून 2000 म्हशी आणून शेतकऱ्यांना दिलेलं आहे. दूध उत्पादक शेतकरी जवळपास आमचं सकाळी 150 आणि संध्याकाळी 150 दूध संकलन होतं या ठिकाणी. आणि आता हे जे परिस्थिती बघून जे आपण लक्षात येईल आपल्याला की आमच्याकडे आता काही राहिलं नाही. हे म्हणजे आमच्या हातालाही काम राहिलं नाही आणि आता आमच्याकडे बी काही राहिलं नाही. आणि खूप मोठं माझ्या डोक्यावर ओझं आहे. आता हे लोकांचं देणं आहे, बँकेचे कर्ज आहेत, काही पतपेढ्याचे कर्ज आहेत, घरच्या लोकांच्यावर मी पैसे उचललेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने आणि आपल्या मार्फत मी असं विनंती करतो की जर काही सेवाभावी संस्थे जर पुढे आले तर माझ्यासारखे आणखी उद्योजक आपण निर्माण करू शकता, तर आम्हाला आपल्याकडून ही मदतीची अपेक्षा करतो.
आणि या जे घटना झाली याचा पंचनामा वगैरे काय झालेला आहे का?
पंचनामा वगैरे हे तहसीलचे लोक येऊन करून गेले. जे आम्हाला जे मिळायला पाहिजे, जे न्याय मिळायला पाहिजे ते मिळत नाही. प्रशासन आमच्यावर तेवढं हे वाटत नाही मला असं.
म्हणजे तुमच्या प्रशासनाला काय म्हणणं, आपलं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं असं आहे की बा प्रशासनानं वेळ दिलं पाहिजे की बा झालं काय विचारायला तयार नाहीत, लवकर कोणी आलं नाही. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला फोन करतात, तलाट्यामार्फत, यांच्यामार्फत तरी म्हणजे प्रशासन जेवढं काही मदत करायला पाहिजे तेवढं मदतीचं हे दिसत नाही आम्हाला प्रशासनात.